Herle येथे प्रथमच आयुर्वेदिक फिजिओथेरपी सेंटरचे उद्घाटन. हातकणंगले तालुक्यातील Herle येथे धनत्रयोदशी निमित्त माळबाग मराठी शाळेसमोर गावातील पहिले आयुर्वेदिक फिजिओथेरपी सेंटर सुरुवात करण्यात आली. याचे उद्घाटन खासदार धैर्यशील माने व आमदार अशोकराव माने बापू यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. यामध्ये मान, पाठ, कंबर, गुडघे व मशीनद्वारा चाळीस प्रकारच्या आयुर्वेदिक तपासण्या करण्यात येणार आहेत. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अविनाश बनगे, उद्योगपती सरदार आवळे, Herle गाव लोकनियुक्त सरपंच राहुल शेटे, राजेश पाटील, हाजी बालेचंद जमादार, आदगोंडा पाटील, शरद निंबाळकर, प्रदीप भोसले, बख्तियार जमादार, मालेचे सरपंच राहुल कुंभार, अंबप आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज अध्यक्ष विकास माने, सातबारा हॉटेलचे मालक राहुल सावंत, कृषी अधिकारी पूजा मॅडम, फरीद नायकवडी, हिम्मत बारगीर, अमीन बारगीर, सयाजी गायकवाड, आनंदा गवळी. या कार्यक्रमवेळी मान्यवरांचे स्वागत मंगेश काशीद व काशीद परिवार यांच्याकडून करण्यात आले. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक महावीर तारे, तसेच कार्यक्रमाचे आभार गुरुदत्त आयुर्वेदिक फिजिओथेरपी सेंटरचे ओथेरपी टेक्निशियन सुरेश बाळाजी पाटील व बोनसेटिंग थेरपिस्ट अभिजित काशीद यांनी मानले. यावेळी गावातील अन्य नागरिक व काशीद परिवार व मित्र परिवार उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.